नगर तालुका पोलिसांनी आंबिलवाडी शहरात बनावट नोटांच्या रॅकेटवर मोठी कारवाई करत आठ जणांना ताब्यात घेतलं एक आरोपी फरार आहे सत्तावीस जुलै रोजी काळ्या महिंद्रा थार गाडीतून फिरणाऱ्या निखिल गांगरडे आणि सोमनाथ शिंदे या दोघांना पाचशे रुपयांच्या बनावट नोटांचा अटक करण्यात आली त्यांच्या ताब्यातून ऐंशी हजार रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या यानंतर तपासाचा विस्तार करत बीड व छत्रपती संभाजीनगर इथून प्रदीप कापरे मंगेश शिरसाट विनोदार बट आकाश बनसुडे अनिल पवार आणि अंबादास ससानी यांना निष्पन्न करण्यात आलं अंबादास ससाने सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे या टोळीच्या ताब्यातून पोलिसांनी एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा दोन कोटी सोळा लाख रुपयांच्या नोटा छपाईचे कागद आणि शाही तसंच सत्तावीस लाख नव्वद हजार संगणक व मशीन असा एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपभागीय अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते व त्यांच्या पथकाने केले या पथकात पोसई भरत धुमा सुभाष थोरात रविकिरण किरण बाबासाहेब खेडकर मंगेश खरमाळे शरद वांडेकर सागर मिसाळ मोहिनी कर्डक यांचा सहभाग होता नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री गीते आणि त्यांच्या टीमला खबर मिळालेली होती की एका ठिकाणी एक व्यक्ती वारंवार सिगारेटची पाकिटं घेऊन जात आहे आणि हे सस्पिशियस बिहेवियर दिसल्यानंतर त्यांनी रात्री जाऊन त्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि त्या व्यक्तीच्या गाडीमध्ये काही ऐंशी हजार रुपयाच्या बनावट नोटा मिळाल्या तिथून पुढं त्यांनी एक एक आरोपी असे साधारणतः सात आरोपींना अटक केलं आणि यामध्ये हा सगळा मुद्देमाल जो आहे तो मिळालेला आहे यामध्ये आपल्याला संभाजीनगरमध्ये जे क आय डी सी वाळूज भागामध्ये एक पूर्ण बनावट नोटा बनवण्याचा कारखाना मिळालेला आहे आणि त्या ठिकाणी हे सर्व जे जे बनावट नोटा बनवण्याचं जे स जे सर्व जे काही क साहित्य आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे यामध्ये मग बनावट नोटा बनवण्यासाठी जो वापरला जाणारा मोठा प्रिंटर आहे प्रिंटिंग मशीन आहे ते मिळालेलं आहे त्याचं डिझाईन बनवण्यासाठी जे लॅपटॉप्स वापरलेले आहेत ते आहेत त्याच्यासाठी जे कलर कॉम्बिनेशनसाठी जे कार्ट्रिजेस आहेत ते मिळालेले आहेत कटर मशीन्स मिळालेले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त ज्या एकूण नोटा मिळालेल्या आहेत त्या साधारणतः साठ लाख रुपयाच्या बनावट नोटा मिळालेल्या आहेत आणि दोन कोटी सोळा लाख रुपयाचं बनावट नोटा बनवण्यासाठी जे कागद आणि ते जे काही मटेरियल आहे ते मिळालेलं तो आहे असं टोटल साधारण अठ्ठ्याऐंशी लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त कर करण्यात आलेला आहे यामध्ये आता जे सात लोक जे मिळालेले आहेत हे एकतर डिस्ट्रिब्युशनमध्ये होते आणि यातले काही प्रोडक्शनमध्ये काम करणारे होते अद्याप ही आपण फरार आरोपींना शोधतो आहे की जे डिझायनिंग मध्ये ज्यांची महत्वपूर्ण भूमिका होती या ज्या बनावट नोटा आहेत या सामान्य माणसाला ओळखता येणार नाही तितक्या खऱ्या वाटाव्यात अशा आहेत अगदी अत्याधुनिक प्रिंटिंग मशीन या लोकांनी वापरलेला आहे आणि यांचा हा जो काही ट्रॅक आहे हा नेवासा शेवगाव आणि इकडं संभाजीनगर अशा पद्धतीनं हे सगळे आरोपी जे आहेत ते पसरलेले होते आणि या भागांमध्ये हे ज्या बनावट नोटा आहेत ह्या खपवण्याचं हे काम करत होते तर या कपडण आता पुढे जे फरार आरोपी आहे तर त्यांचा आपण शोध घेत आहोत